Kolhapuraतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेल्या आणि अल्पावधीत लोकप्रिय ठरलेल्या फुलेवाडी पहिल्या स्टॉपजवळच्या कोडोली मुख्य रस्त्यावरील द गीत इलेक्ट्रॉनिक्सनं ग्राहकांसाठी ऑफर आणली आहे. या शॉपीच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आणि गुढीपाडव्याचं औचित्य साधून इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या पाच हजारांच्या खरेदीवर हमखास गिफ्टची ऑफर सुरू करण्यात आली आहे.
इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या क्षेत्रात ग्राहक सेवेचा पंधरा वर्षांपेक्षा अधिक काळाचा अनुभव असलेले द गीत इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक उज्ज्वल कुमार जयस्वाल यांनी कोडोली मुख्य रस्त्यावरील शॉपीनंतर गेल्या वर्षापासून Kolhapuraतील फुलेवाडी इथल्या मनोहर सृष्टी इमारतीत द गीत इलेक्ट्रॉनिकची शाखा सुरू केली आहे. दर्जेदार आणि खात्रीशीर इलेक्ट्रॉनिक वस्तूंमुळे ग्राहकांना खरेदीचं समाधान मिळतं. यंदा या शॉपीला वर्षपूर्ती होतीये. वर्धापन दिन आणि गुढीपाडव्याचं औचित्य साधून या शॉपीनं भरघोस ऑफर आणली आहे. अवघ्या पाच हजाराच्या खरेदीवर हमखास गिफ्ट दिलं जात आहे. द गीत इलेक्ट्रॉनिक्स या शोरूममध्ये उत्तम दर्जाच्या ब्रँडेड वस्तू शून्य टक्के अर्थसहाय्यानं उपलब्ध आहेत. विविध कंपन्यांचे ऑल पेपर फायनान्स आणि नामांकित बँकेच्या क्रेडिट कार्ड पेमेंटवर कॅशबॅक ऑफर देखील उपलब्ध आहे. L E D, air conditioner, air cooler, washing machine, fridge, आटा चक्की, वॉटर प्युरिफायर, स्पीकर, इस्त्री, फॅन, गीझर, हीटर, मायक्रोवेव्ह अशा दैनंदिन वापरातील वस्तूंवर भरघोस सूट दिली जाते. या सर्व ऑफर आणि डिस्काउंटचा लाभ मिळवण्यासाठी panhala तालुक्यातील कोडोली इथल्या Mahalakshmi complex, I D B I बँकेजवळ आणि Kolhapuraतील फुलेवाडी पहिला स्टॉप इथल्या द गीत इलेक्ट्रॉनिक्सला भेट देण्याचं आवाहन संचालक उज्ज्वल कुमार जयस्वाल यांनी केलंय.